Vasai Virar शहर महानगरपालिकेचे माजी आयुक्त अनिल कुमार पवार ह्यांच्या घरी काल सकाळपासून काल रात्री 1:30 वाजेपर्यंत ईडीचं सर्च ऑपरेशन चालू होतं. राजकीय नेते मंडळी देखील गेले कित्येक दिवसपासून बोलत होते की अनिल कुमार पवार हे कामकाज फक्त पैशावाल्यांचंच करतात. सर्वसामान्य जनता जेव्हा त्यांच्याकडे कामासाठी जाते तेव्हा ते आश्वासन सर्वांना देतात, परंतु काम आमचं होत नाही. आज आम्ही तहसीलदार कार्यालयामध्ये वेगळ्या एका कामासाठी आल्यानंतर सगळे पक्षाचे नेते मंडळी आम्हाला भेटले, तर आम्ही त्यांना विचारत आहोत की ह्या आयुक्त साहेबांच्या घरी जी ईडीची धाड आली याविषयी तुमचं म्हणणं काय? तुम्ही काय, आप क्या बोलना चाहते?
नमस्कार, मैं ये कहना चाहूँगा कि ईडी की जो रेड पड़ी है अनिल कुमार पवार साहब के यहाँ, वो बहुत देर से पड़ी है. फिर भी हम लोग वसई के जो आंदोलनकारी लोग हैं, जो समाज सेवक लोग हैं, जो विभिन्न राजनीतिक दल के लोग हैं, विपक्षी दल के लोग हैं, हम लोगों ने बहुत बहुत समय से हर मुद्दे पे ये मांग की कि ईडी की रेड होनी ही चाहिए, क्योंकि ये भ्रष्टाचार में लिप्त थे. ये रेड्डी जी के साथ मिलकर एक ऑर्गेनाइज क्राइम की तरह भ्रष्टाचार करते थे. इनका एक पूरा नेक्सस बना हुआ था. लेकिन बार बार केंद्र सरकार, भाजपा सरकार ने हम लोगों का ये जो गुहार था कि ईडी की रेड लगाइए, उस पर देरी की. अब क्या वजह हुआ, क्या सेटिंग है या सच में ईडी की रेड हुई है, इसको ये तो आने वाला वक्त बताएगा. क्योंकि कभी कभी क्या करती है भाजपा सरकार कि ईडी का रेड डलवाती है, ईडी के तरफ से प्रेशर डलवाती है और वो ऑफिसर या किसी विपक्ष के पार्टी के नेता को अपने हिसाब से घुमा फिरा के अपने दल में शामिल कर लेती है, अपने हिसाब से काम करवाती है. तो हम वसई विरार नाला सोपारा नायगांव के लोगों को, हम लोग को ये देखना होगा कि ईडी ने सच में रेड मारा है भ्रष्टाचार को पकड़ने के लिए, हम टैक्स पेयर का पैसा जो दुरुपयोग कर रहे थे अनिल कुमार पवार उसके लिए, या किसी तरह की सेटलमेंट की राजनीति के लिए, ये भविष्य में पता चलेगा.
ईडीनी ज्या वेळेला वसईमध्ये शासकीय घरासमोर जेव्हा ईडी आली तेव्हा जवळपास एक तास त्यांनी घरच उघडलं नाही. त्या एक तासाच्या ह्या कालावधीमध्ये आयुक्तांनी काय केलं असेल असं तुम्हाला वाटते?
नाही, आयुक्तांनी कदाचित प्रयत्न केला असेल की कुठून तरी हे थांबवावं किंवा काही दस्तऐवज इकडे तिकडे किंवा आर्थिक काही जो पैसा असू शकतो हे केला असेल, परंतु शासकीय यंत्रणेचे हात इतके मजबूत असतात, जर त्या यंत्रणेने ठरवलं तर काय होऊ शकतं ह्याचे अनुभव आम्ही वसईकरांनी घेतलेले आहेत. खरं तर वसई हे भ्रष्टाचाराचं माहेरघर आहे. म्हणजे आज तुम्ही इथे ज्या तहसील कार्यालयात उभा आहात ना, तिथे सुद्धा तितकाच भ्रष्टाचार आहे. कोणी एक माणूस त्याला जबाबदार नाही. सर्व राजकीय पक्षाच्या नेत्यांना गेले अनेक वर्ष हे माहिती होतं.
की रेड्डी सारखा एक नगररचनाकार हा इथे भ्रष्टाचार करतोय, पैसे घेऊन इमारती खोट्या खऱ्या ठिकाणी उभ्या करतोय, खोट्या सीसी बनतायत, त्याच्यावरही कारवाई होत नाही. अगदी कालपर्यंत आणि आजपर्यंत ती माहिती आहे, परंतु कोणत्याही राजकीय पक्षाच्या नेत्यांनी कधीच याच्यावर प्रखर असं आंदोलन केलं नाही. आंदोलन करायचं आणि रेड्डीच्या केबिनमध्ये जायचं किंवा आयुक्ताच्या केबिनमध्ये जायचं आणि आपली कामं करून घ्यायची, हाच सगळा रोल या वसईतील राजकीय पक्षांच्या नेत्यांचा राहिलेला आहे आजपर्यंत. मी स्पष्ट सांगतो, मी अनिल पवारांची बाजू अजिबात घेत नाही, परंतु काही विषयांवर आम्ही जेव्हा चर्चेला गेलेलो आहे त्याच्यात त्यांनी सकारात्मक जनतेची बाजू, जनतेची भूमिका मांडली आहे, काही गोष्टी केल्यात, पण मी त्याचं ते त्यांचं कर्तव्य होतं म्हणून त्यांनी जो भ्रष्टाचार केला त्याचं मी अजिबात समर्थन करत नाही. परंतु काम जनतेसाठी जेव्हा राजकीय नेत्यांना काम करायचं असतं ना, तेव्हा ते काम स्वतःचा एकही स्वार्थ त्या अधिकाऱ्याकडे न ठेवता ते केलं तर तो अधिकारी पहिल्यापासून तळावर राहील आणि तरच भ्रष्टाचार होईल. आज ईडीची रेड पडली म्हणून आम्ही बोंबलायला लागलेले आहेत सगळे राजकीय पक्ष. माहित नाही का या तहसीलदार कार्यालयात, प्रांत कार्यालयात काय चालतं ते, तलाठी कार्यालयात काय चालतंय राजकीय नेत्यांना माहिती नाही. पण मग आमचे फेरफार मंजूर करून घ्यायच्या, आमच्या विकासाच्या परवानग्या मंजूर करून घ्यायच्या आणि मग आम्ही भ्रष्टाचार बोलायचं. याकरता अजूनपर्यंत आम्ही कधी प्रतिक्रिया दिलेली नाही या विषयावर, कारण अख्ख्या तालुक्यामध्ये भ्रष्टाचाराचं कुरण आहे. MSCB घ्या, तहसील घ्या, पोलीस स्टेशन घ्या, हे काय आमच्या या सगळ्या नेत्यांना माहिती नाही. जे नेते आज म्हणतायत की असं झालं तसं झालं, ते 35 वर्षापासून चालू आहे. त्याची री फक्त पुढे ओढली पवारांनी, आणि रेड्डी तर 35 वर्षापासून 30 वर्षापासून इथे हेच उद्योग करतोय, सगळ्यांना माहिती आहे. याच्यावर जर अंकुश ठेवायचा असेल तर राजकीय नेत्यांनी सुद्धा पहिलं स्वतःचे स्वार्थ सोडले पाहिजेत आणि जनतेच्या प्रश्नावर अधिकाऱ्यांना भिडायचं काम केलं पाहिजे, तरच हा भ्रष्टाचार या देशातून, महाराष्ट्रातून आणि वसईतून संपला जाईल. नाहीतर अनिल कुमार गेले, सूर्यवंशी आले, हळूहळू तेच पुन्हा सुरू होणार, तेच विकासक त्यांना भेटणार, तेच आर्किटेक्ट, तेच सगळं, आणि तेच जर भ्रष्टाचार चालणार असेल तर हे केवळ एक घटना घडली, आयुक्तांवर कारवाई झाली, चांगलं झालं, एक धडा बसला असं आपण समजतो. परंतु जोपर्यंत जनता दलालांना आणि राजकीय नेते जोपर्यंत स्वतःचे स्वार्थ सोडून जनतेच्या प्रश्नावर जोपर्यंत लढत नाहीत ना, अधिकाऱ्यांना भिडत नाहीत ना, तोपर्यंत हे थांबणार नाही.
वसईमध्ये एखादा अधिकारी हा गेले 20 वर्षे एकाच पदावरती, त्यांना भ्रष्टाचाराचे आरोप झाले, त्यांच्यावरती केस देखील झाली, परंतु तो त्याच जागेवरती आला असा रेड्डी. हा रेड्डी जेव्हा येतो तेव्हा आयुक्त आणि रेड्डी ह्या दोघांचं भ्रष्टाचार असू शकते की फक्त रेड्डीचाच भ्रष्टाचार असू शकते असं वाटते?
आपण जे बोललात ते आपलं एक मोठं दुर्दैव आहे, लोकशाहीचं एक मोठं दुर्दैव जे आपण आपल्या तोंडून बोललात. गेली अनेक वर्ष हे रेड्डी साहेब ज्या पदावर बसले होते, जेव्हा त्यांना करप्शनच्या आरोपाखाली अटक झाली आणि ते निलंबित झाले आणि अगदी थोड्या अवधीत ते परत त्याच पदावर पुन्हा आले. ही लोकांची शोकांतिका आहे. या वसई विरारच्या लोकांनी दिलेला हा सरकारने आणि हुकुमशहा दिलेली चपराक आहे असं मी समजतो. आपण जे आता विषय घेतलेला आहे की पवार साहेबांवर ईडीची धाड पडली आहे, ही महापालिका स्थापन झाल्यापासून सगळ्यात जास्त कार्यकाल जो ज्यांचा झाला असेल आयुक्त म्हणून ते पवार साहेब आहेत. गेली 3.5 वर्ष त्या पदावर आहेत. हे एवढं पद, एवढा कालावधी त्यांना का दिला गेला? कोणाचे हितसंबंध याच्यामध्ये होते हे आपण सगळं जाणताच. नुकताच सर बोलले की गेली अनेक वर्ष या सामाजिक आम्ही कार्यकर्ते आहोत, पक्षाच्या माध्यमातून असो किंवा अनेक माध्यमातून आम्ही अनेक वेळा पत्रक, निवेदनं या वसईच्या भागात होणारे, वसई महापालिकेत होणारे भ्रष्टाचारावर आम्ही दिले आहेत, परंतु त्याचा कधीही सोक्षमोक्ष किंवा पवार साहेबांनी लावलेला नाही. आजच एका वर्तमानपत्रात बातमी आहे की हे अनिल पवार साहेब एका विद्यमान सरकारमधल्या मंत्र्याचे नातेवाईक आहेत. याच्यावरून सगळं सिद्ध होतं की हे काय नेक्सस आहे, हे कोणाची छुपी युती आहे आणि ह्या वसई विरारला ओरबडण्यासाठी हे सगळं चाललेलं आहे. तसं बघितलं तर ईडी आता एक देशात बदनाम झालेली संस्था आहे. आम्ही या ईडीने टाकलेल्या छाप्याचं स्वागतच करतो, परंतु यामागे असलेल्या हेतूचं काय आम्हाला माहीत नाही. जेव्हा हे काही नक्कीच काही कारवाई होईल आणि जी काही कारवाई होईल ती शेवटपर्यंत जाईल तरच त्याचं एक मोठं फलित आहे असं समजतो. आणि माझी एक दृष्टी ईडीला अशी विनंती आहे की या वसईत अनेक असे महाभाग आहेत ज्यांच्या ईडीची कारवाई या अगोदर सुद्धा व्हायला पाहिजे होती, आता सुद्धा तुम्ही करा, म्हणजे हे वसई स्वच्छ होईल, महापालिका स्वच्छ होईल आणि सरकार लोकांना एक चांगलं प्रशासन मिळेल.
आपल्यासोबत जॉन परेरा साहेब आहेत, ते काय सांगतात ह्या ईडीच्या कारवाईबद्दल ते देखील ऐकूया.
फार उशिरा झालेली कारवाई आहे. आपणास माहिती असेल, आपण माझी मागे मुलाखत घेतली होती, ज्या वेळेला रेड्डीवरती ईडीची कारवाई झाली होती त्यावेळेला मी आपल्याच चॅनलच्या माध्यमातून सांगितलेलं होतं की ही फक्त या रेड्डीपुरता मर्यादित नसावी. महानगरपालिकेचे आयुक्तापासून जे इतर अधिकारी आहेत, उपायुक्त, सहआयुक्त, सगळे आयुक्त जे आहेत त्या सगळ्यांचीच आपण चौकशी व्हायला पाहिजे होती, त्यांच्यामार्फत तेव्हा ईडीची चौकशी व्हायला पाहिजे होती. आता रेड्डीवरती केलेली कारवाईची आणि आज होत असलेली कारवाईची याच्यामध्ये भरपूर वेळ निघून गेलेला आहे. तेव्हा त्यांना कल्पना आली असेल अनिल पवार यांना की ही कारवाई माझ्यावर सुद्धा होऊ शकते. सरकार बदललेलं आहे, ते सरकार बदललं आहे म्हटल्यानंतर आमदार बदललेले आहेत. कारण जोपर्यंत या अगोदर वसईचे आमदार जे कोणी 35 वर्ष इथे राजकारण करत होते त्यांच्या पाठिंबाने बरेच काही धंदे केले, ते आता चालणार नाही आहेत आणि आता निघू शकते. तेव्हा त्यांनी आणि झालेली रेड्डीवरती कारवाई बघून त्यांनी तेव्हाच विचार केला असेल की आता कुठेतरी आपला जो लुटलेला आहे हा माल, वसईचा लुटलेला आहे माल जो आहे तो कुठेतरी गायब करायचा त्यांनी प्रयत्न केलेला असणार. त्यामुळे आता या असलेल्या गाडीमध्ये त्यांना किती माल मिळेल हे काय माहिती नाही. आता काय मी वाचलेलं की 1 करोड 25 लाख मिळाले, ते 1 करोड 25 लाख रुपये त्यांना कुठे विल्हेवाट लावता आले नसेल म्हणून मिळाले असतील. पण असून या कालावधीमध्ये त्यांनी बरेच संपत्तीची विल्हेवाट लावलेली असणार किंवा हा आता त्याच्या गेल्या 1.5 वर्षापासून ते आतापर्यंत जो कालावधी आहे, या कालावधीमध्ये त्यांनी काय काय केलं त्याचे सगळे फोन सुद्धा रेकॉर्ड काढून बघितले पाहिजेत. त्यांनी कुठे कुठे कोणाशी व्यवहार केले, काय केले, तर आणि मग त्याच्यावर सुद्धा ईडीची धाड पडली पाहिजे, तर काही हाती लागू शकतं. वसई विरार महानगरपालिका म्हणजे जगातली सर्व भ्रष्ट महानगरपालिका आहे, मी आपल्या मागे पण सांगितलेलं होतं आणि आजही सांगत आहे. आणि यापुढे सुद्धा काही फारसं याच्यातून होईल असं मला वाटत नाही. मला कुठलाही अधिकारी येतो वसईमध्ये, मगाशी मिलिंद खानोलकर यांनी सांगितलं, मग ते पोलीस दल असो, मग ते महावितरण कंपनी असो, तहसीलदार कार्यालय असो किंवा हे महानगरपालिकेचं ऑफिस असो, या सगळीकडे भ्रष्टाचार जोरदार सुरू आहे. जो येतो तो फक्त वसईला लुटतो, 3-3 वर्षासाठी येतात. याच्यात आणखी मला सांगते की मग ज्या वेळेला अनिल पवार रुजू झाले महानगरपालिकेचे आयुक्त, त्यावेळेला जे प्रश्न आम्ही तेव्हा मांडलेले होते, आज ते गेले आहेत, आज सुद्धा तेच प्रश्न आहेत. प्रश्न काहीच सुटले नाही. रस्ते म्हणा, पाणी म्हणा, वीज म्हणा, बाकी सगळे सगळे प्रश्न आता मिलिंद साहेबांनी सांगितलं सगळं, या सगळ्यात प्रश्न उलट भर पडलेली आहे. त्यांनी फक्त वसईला महानगरपालिकेमधून वसईतील नागरिकांना लुटायचंच काम केलेलं आहे. हेच आहे. ईडी मध्ये काय मिळेल का न मिळेल हा मुद्दाच नाहीये, पण लुटलेला आहे, लुटतोय, वसईची लुटच झालेली आहे आणि या पलीकडे काही झाले नाही. धाड करायची असेल तर आता मी मगाशी सांगितल्याप्रमाणे या सगळ्या प्रक्रिया जर केलं तर काय हाताशी लागेल, नाहीतर काही मला वाटत नाही.
तर सर्व नेते मंडळींनी सांगितलं की अनिल कुमार पवार ह्यांच्या शासकीय घरी आणि त्यांच्या इतर घरी देखील एकाच वेळी कारवाई झालेली आहे, परंतु ही कारवाई होता होता थोडा विलंब झालेला आहे असं सर्वांचं म्हणणं आहे. आणि त्यासोबत त्यांचं म्हणणं आहे की ह्यासोबत इतर दुसऱ्या देखील शासकीय यंत्रणा आहेत, ह्यांची देखील ह्याचबरोबर चौकशी व्हावी, म्हणजे वसईत सुधारणा होईल. वसई लाईव्ह न्यूजसाठी दिलीप डाबरे, अब्दुल कलाम, नमस्कार.